नमस्कार मित्रांनो, शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण गोठ्यावरती आलेलो आहे मित्रांनो. तर इथं 7-8 गाय तुम्हाला विक्रीसाठी मंगळवार बुधवारसाठी आहेत. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही पहिल्या वेतामध्ये वासरी आहे मित्रांनो, पहिल्यावर वासरी आहे. दाताला 4 दात आहे, एकदम टॉपची वासरी आहे मित्रांनो. साधारण दुधाला 25+ चालन. हिचे सांगायला 1,30,000 रुपये सांगतील, पण साधारण 1 लाखाच्या आसपास हिचा व्यवहार होईल मित्रांनो. एकदम टॉपची वासरी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. ऑर्डर क्वालिटी पाहू शकता, एकदम चांगली आहे. आता ही गाय पाहू शकता मित्रांनो, ही पण गाई मित्रांनो दुसऱ्या वेतामध्ये आहे. ही साधारण 18 ते 20 लिटर दूध काढल. प्युअर HF जातीमध्ये मित्रांनो. दाताला 4 दात वासरी आहे. हिच्या सांगायला 1,10,000 रुपये सांगतील, पण साधारण 80, 85, 90च्या घरामध्ये हिला घ्यावं लागेल. पाहू शकता मित्रांनो,
ए लोंढे.
ही पण गाय पाहू शकता मित्रांनो. ही साधारण तिसऱ्या चौथ्या वेतामध्ये आहे. हिच्या सांगायला 80,000 रुपये सांगतील, पण थोडेफार कमी जास्त होतील. दाताला ही कडदात करते मित्रांनो. साधारण 20 लिटर दूध काढल. ही गाय पाहू शकता मित्रांनो, ही पण गाय तिसऱ्या चौथ्या वेतामध्ये दाताला पूर्ण आलेली. दुधाला साधारण 18 ते 20 लिटर दूध काढेल मित्रांनो. ही पाहू शकता, प्युअर HF जातीमध्ये ह्या सगळ्या लोणी मार्केटमध्ये तुम्हाला विक्रीसाठी दिसतील मित्रांनो. एकदम घरगुती वासरे आहे मित्रांनो. ही शिंगडी आहे मित्रांनो. हिचे सांगायला साधारण 75-80 हजार रुपये सांगतील. दुधाला ही साधारण 20-22 लिटर दूध काढेल मित्रांनो. दाताला पूर्ण आलेली आहे मित्रांनो, कडदात करते, पाहू शकता. गोठ्यावरचा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर कोणाला खात्रीशीर गाय घ्यायची असेल तर आपल्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. एकदम खात्रीशीर गाय भेटते मित्रांनो. आता ही पाहू शकता, ही पहिलं वासरी आहे, 7 महिन्याची गाभण आहे मित्रांनो. दाताला 2 दाते. तर हिचे सांगायला 60-65 हजार रुपये सांगतील, पण समोरासमोर आल्यानंतर थोडेफार कमी जास्त होतील. ही पाहू शकता मित्रांनो, ही तिसऱ्या वेतामध्ये आहे. हिला साधारण 8 एक दिवस बाकी आहे. तर हिचे सांगायला 70-75 हजार रुपये सांगतील. दाताला झालेली आहे मित्रांनो, ही 6 दात पूर्ण केलेली हिने. तर अशा क्वालिटीचे जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपल्या मोबाईल नंबरवर संपर्क करून खरेदी करू शकता. अंगाची साडाची दुधाची बोली असते मित्रांनो. गायला कोणता जरी प्रॉब्लेम आला तर गाय डायरेक्ट गाडीत भरायची आणि गाडी भाड्यासहित पैसे तुम्हाला रिटर्न भेटतील. पाहू शकता, हिला पण टाईम बाकी आहे मित्रांनो. दुसऱ्या व्यातामध्ये वासरी आहे मित्रांनो, ही थोडी क्रॉसमध्ये आहे, एकदम पूर्ण मापाची वासरी आहे मित्रांनो. साधारण 25-30 लिटर दूध काढली. ही पण गाय पाहू शकता मित्रांनो. ही दुसऱ्या व्यातामध्ये वासरी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हिला पण दिवस बाकी आहे मित्रांनो. टॉप क्वालिटीच्या गाय आहे मित्रांनो. जर अशा क्वालिटीच्या गाय घ्यायच्या असेल आपल्या मोबाईल नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता.